आंबेगाव तालुक्याचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांची साथ सोडून कपिल दिलीप काळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम. आज शिवसेना शिंदे गटात एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश झाला. होऊ घातलेल्या झेडपी आणि पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश झाल्याने आंबेगाव तालुक्याची माजी आमदार कैलासवासी बीडी अण्णा काळे यांचे नातू कपिल दिलीप काळे यांचा आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश झाला. झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडले. कपिल दिलीप काळे यांचा हा प्रवेश झाल्याने त्यांच्याकडे शिवसेना शिंदे गटाचा घोडेगाव गणातून उमेदवार म्हणून पाहिले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातून पंचायत समिती घोडेगाव गणासाठी कपिल दिलीप काळे हे इच्छुक होते, पण त्यांना तिकीट नाकारली गेल्यामुळे ते पक्षामध्ये अस्वस्थ होते. त्यातूनच त्यांनी आज हा प्रवेश केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हा प्रवेश महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवी मुंबई या ठिकाणी झाला. घोडेगाव पंचायत समिती गणातून ही होणारी लढत आता लक्षवेधक ठरणार आहे. GaavKhabarसाठी मी किरण, आपण पाहत राहा GaavKhabar.